पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. रंग मराठी, नातं विश्वासाचं. रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात प्रकल्पग्रस्त नलिकाग्रस्तांचा एल्गार. लोकशासन आंदोलन समितीच्या नेतृत्वात कडसुरे गेटसमोर प्रकल्पग्रस्तांचे ठिय्या आंदोलन, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर जमिनी परत करा असा गगनभेदी नारा देत पूर्वीची IPCL व आताची रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात लोकशासन आंदोलन समितीचे लढाऊ नेतृत्व माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil, माजी न्यायमूर्ती PB Sawant यांच्या मार्गदर्शनाखाली व राजेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वात सभोवतालच्या परिसरातील प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्त नलिकाग्रस्त स्थानिक भूमिपुत्र यांनी एल्गार पुकारला. पंचक्रोशी मौजे नागोठणे ते चोळे येथील 36 वर्षापासून अन्याय होत असल्याची भूमिका स्पष्ट करीत प्रकल्पग्रस्त नलिकाग्रस्तांनी शुक्रवारी ऐन दिवाळीत आंदोलनात्मक पवित्रा घेतला व आंबेघर येथे प्रतिकात्मक पुतळ्याची रॅली काढली. तसेच कडसुरे मटेरियल गेटसमोर ठिय्या मांडला. यावेळी या ठिकाणी मोठा पोलीस फौजफाटा व दंगल नियंत्रक पथकाच्या तुकड्या बंदोबस्तासाठी आल्या होत्या. या आंदोलनादरम्यान विविध मागण्यांची जलद पूर्तता करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी कामावर घेण्यासाठी अंतिम तारीख निश्चित करून त्वरित देण्यात यावी. कंत्राटी कामगारांना लॉकडाऊन काळातील पगार व दिवाळी बोनस देण्यात यावा. कोरोना बाधित कामगारांना विलगीकरण दरम्यानचा पगार व महिन्याचे रेशन द्यावे. समान काम समान वेतन कायदा अंतर्गत कामगारांना योग्य न्याय द्यावा. वारसांना कामावर घ्या. निवृत्ती वय 58 ऐवजी 60 वर्ष करा. 80% स्थानिकांना नोकरीत सामावून घ्या. बंद केलेले कंत्राटी कामगारांचे पास त्वरित चालू करा. बेकायदेशीररित्या निलंबित केलेल्या कामगारांना त्वरित कामावर रुजू करून घ्या आदी मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या.
तातडीने मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालावं. आमची जनता आता रस्त्यावर उतरलेली आहे, कोरोनाचा प्रादुर्भाव आहे. तुम्हाला जर आमच्या जीवाची पर्वा असेल, तुम्ही तातडीने पहिले जिल्हाधिकाऱ्यांच्या रस्त्यावर पाठवा आमच्यासाठी. आणि आम्ही जोपर्यंत कुठला देत नाही, आम्ही व्यवस्थित रॅली काढत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. आमचं प्राण गेलं तरी आम्हाला जनतेवर अन्याय होतोय तेव्हा जनता रस्त्यावर उतरू शकतो. हा संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि आमचा मूलभूत अधिकार आहे म्हणून आम्ही लढत आहोत. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की लवकरात लवकर तातडीने निर्णय घ्या आणि आम्हाला न्याय द्या.
यावेळी जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही आदी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून निघाला. आंदोलनात महिला, तरुण तरुणी, आबालवृद्ध यांचा लक्षवेधी सहभाग दिसून आला. संविधानिक व लोकशाही मार्गाने होणाऱ्या आंदोलनाने आज ना उद्या विजय निश्चित असल्याचा विश्वास आंदोलनकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला.
601 प्राधान्य प्रमाणपत्रधारक, 180 नलिकाग्रस्त, उर्वरित ज्यांच्या सातबाऱ्या उतार्यावरती MIDC शिक्का आहे परंतु प्रमाणपत्र नाही, अशा सर्वांना कामावर घेण्यासाठी कंपनी व्यवस्थापनाची 27 नोव्हेंबरला बैठक आहे. आज दिवसभरामध्ये ज्या पद्धतीनं लोकांनी अहिंसेच्या मार्गाने आंदोलन केलं, त्या आंदोलनाचा एक भाग आणि ते लढले, त्या लढ्याला यश आलेलं आहे. 27 तारखेला यामध्ये कळेल की कंपनी व्यवस्थापन या सर्व लोकांना किती तारखेपासून कामावर रुजू करून घेणार आहे. त्यांनी तारीख दिली नाही किंवा त्यांनी विलंब केला तर आम्ही आमचं आंदोलन अहिंसेच्या मार्गाने आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून हे आम्ही लढणार आहोत आणि यश घेतल्याशिवाय आम्ही पाठीमागे हटणार नाही, हटणार नाही. जय हिंद, जय भारत.
दरम्यान यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान रात्री उशिरा पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने आंदोलनकर्ते व रिलायन्स व्यवस्थापन यांच्यात बैठक घेण्यासंदर्भात निश्चित झाले.